वेसर्डे इथल्या ग्रामपंचायतीचं बनावट लेटरहेड आणि बनावट शिक्के तयार करून त्यावर खोटी सही मारून फसवणूक केल्याप्रकरणी गारगोटीतील प्रथम वर्ग दंडाधिकाऱ्यांनी वेसर्डे इथल्या वैभव केरबा किल्लेदारला 2 वर्षाचा कारावास आणि 5,000 रुपये दंड अशी शिक्षा सुनावली.
भुदरगड तालुक्यातील वेसर्डे इथला वैभव किल्लेदार यानं सन 2016 साली हॉटेल आणि परमिट रूम परवाना मिळण्यासाठी राज्य उत्पादन शुल्क विभागाकडे अर्ज केला होता. वैभवनं वेसर्डे ग्रामपंचायतीचं बनावट लेटर हेड तयार केलं आणि सरपंच, ग्रामसेवकांच्या बनावट सही शिक्क्यासह बोगस कागदपत्र दाखल केली होती. ग्रामसेवक आणि सरपंच यांनी वैभव किल्लेदार विरोधात भुदरगड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. या प्रकरणी प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी व्ही. बी. मुल्ला यांनी आज निकाल दिला. वैभवला 2 वर्षाचा कारावास आणि 5,000 रुपयांचा दंड तसंच दंड न भरल्यास 1 महिन्याच्या साध्या कैदेची शिक्षा सुनावली. सरकारी वकील सुशांत कांबळे यांनी या खटल्याचं कामकाज पाहिलं, तर पोलीस निरीक्षक सचिन पाटील, हेड कॉन्स्टेबल सुशांत कांबळे यांनी तपास केला.